हा सिनेमा मला टिप्स कडनं कॉल आला की त्यांना एक सिनेमा ऐकवायचा आहे मला. तेव्हा ऑफिसमध्ये गेलो होतो आणि आधी ती विशाल मोढवे, मी विशाल बरोबर आधी कामही केलंय, पण मी ते नॉन फिक्शन मध्ये काम केलेलं आहे. मला अजिबात माहिती नव्हतं की विशाल हा सिनेमा दिग्दर्शन पहिला त्याचा सिनेमा असेल आणि फार भारी वाटलं जेव्हा मला सईनी खूप पुश केलं या सिनेमासाठी. माझं थोडंसं कन्फ्युजन होतं की आपल्याला जमेल का हा सिनेमा, हा रोल आपल्याला करता येईल का कन्व्हिन्सिंगली, असं मला वाटत होतं. पण सईनी मला खूप पुश केलं आणि तिनं मला कन्व्हिन्स केलं की हा सिनेमा तू करायलाच पाहिजे. आणि जेव्हा आलो तेव्हा मला मला हायसं वाटलं, मला बरं वाटलं की बाबा बरं झालं आपण हा सिनेमा केला, नाहीतर खूप मोठी संधी आपण गमावली असती. भारी वाटतंय. अख्खा अनुभव अख्ख्या सिनेमाचा प्रोसेसचा खूपच सुंदर होता. याचं कारण मी मागच्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये 2 सुंदर सिनेमे केले. एक आहे झिम्मा 2 जो रिलीज झाला आणि आवडला तो प्रेक्षकांना, आणि दुसरा हा सिनेमा आहे जी माझी खूप इच्छा आहे की प्रेक्षकांना खूप आवडावा. 2 फेब्रुवारीपासून तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या चित्रपटगृहांमध्ये श्रीदेवी प्रसन्न येतोय. आम्हाला खूप आवडेल या दोघांनाही जर का तुम्ही बघायला आलात, भेटायला आलात, कारण तुम्ही कुठेही बोर होणार नाही, तुमचं फक्त मनोरंजन होईल ही खात्री आमच्याकडून. मी प्रसन्न ही भूमिका करतोय, जो एक अत्यंत कन्फ्युज मुलगा आहे की लग्नाबाबतीत काय करायचं, हिच्याबरोबर लग्न करायचं का तिच्याबरोबर करायचं, मग जिच्याबरोबर करावं असं वाटतंय तिच्याबद्दल आपलेपणा वाटत नाहीये, पण जिच्याबद्दल आपलेपणा वाटतंय तिच्याशी लग्न करावं असं वाटत नाही. अशा अशा अनेक गोष्टी घडतायत त्याच्या डोक्यात आणि फार वेगळी, फार इंटरेस्टिंग भूमिका करायला मिळाली, याचा खरंच खूप आनंद आहे. आम्ही वेंगुर्ल्याला, गोव्याला आणि मुंबईत याचं शूटिंग केलेलं आहे. फारच आउटस्टँडिंग लोकेशन आहेत, खूप सुंदर जागा आहेत जिथे आम्हाला शूट करायला मिळालं. सई सोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स काय सांगू, मी 10-12 वर्ष आम्ही मित्र आहोत खूप चांगले, आणि तिच्याबरोबर रोमॅन्टिक सिनेमा करताना जरा माझी काय म्हणू धांदल उडाली होती, पण आमच्या दिग्दर्शकांनी आम्हाला खूप फोर्स केलं, खूप पुश केलं आणि आमच्यातलं बेस्ट काढून आमच्या समोर ठेवलं जे आम्हालाही माहिती नव्हतं की आमच्यामध्ये आहे. रसिका एक उत्तम ऍक्ट्रेस आहे, तिच्याही बरोबर काम करण्याचा अनुभव खूप सुंदर होता, कारण तिच्यात काहीतरी अशी वल्नरेबिलिटी आहे, एक प्रकारचं वेगळा चार्म आहे जो ती स्क्रीनवर घेऊन येते आणि ते शेअर करताना खूप, ती स्पेस शेअर करताना खूप छान वाटतं.
अरेंजवाली लव्ह स्टोरी म्हणजे काय की अरेंज मॅरेज करायला गेलोय खरा, पण प्रेम पण वाटलं पाहिजे ना. प्रेमच नाही वाटलं तर मग ते अरेंज मॅरेज कसं करावं, असं कन्फ्युजन डोक्यात असणारा हा प्रसन्न जेव्हा एका म्हणजे जीवनसाथी.com वरनं तो जेव्हा एका मुलीला भेटायला जातो तेव्हा पहिल्या नजरेत त्याला काहीच वाटत नाही, पण नंतर नंतर जसा तो विचार करायला जातो तसं त्याला प्रेम वाटतं का नाही वाटत याबद्दलचा तो पूर्ण सिनेमा आहे. सो अरेंज म्हणून भेटलेत पण प्रेमात पडतायत का नाही हे आपण बघूया.